नमस्कार. काही झालं तरी शशिकला मात्र जीजी नाना मंजिरीला घरात घ्यायला तयारच नसते आणि जीजी आणि नाना मंजिरीसोबत रायाने सुचवलेल्या घरात सुद्धा जायला तयार नसतात. त्याच वेळेला जीजी मंजिरीला बोलते, मंजिरी बस झाली तुझी नाटकं, एवढा कसला तुला माज आहे? अगं जर का जयशी बोलली, जयला जर का सुचवलंस तर जय एका झटक्यात आपल्यासाठी घर बघेल. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, बस करते जय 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 करणं, अगं त्या जयमुळे माझं आयुष्य बर्बाद झालंय. जीजी तुला नाही समजत आहेत काही गोष्टी, तू काय वागतेस आणि काय नाही ते. अगं स्वतःच्या मनाला विचार ना, तुझी मुलगी जर का तुला एखादी गोष्ट समजावून सांगतीय तर तुझा मात्र तिच्यावरती विश्वासच नाही. तुला काय वाटलं तुझ्या स्वाभिमानाला धक्का लागेल अशी गोष्ट ही मंजिरी करेल? अगं रायाचं घर स्वीकारण्याआधी मी गावात सगळीकडे फिरले घर मिळण्यासाठी, पण त्या जयने सगळ्यांना सांगून ठेवलंय की काही झालं तरी मंजिरीला घर द्यायचं नाही. तेव्हा मात्र जीजी म्हणते, असं काही नाही जय असं काही करणारच नाही, खोटारडेपणाने वागतेस तू, मला तुझा हा खोटारडेपणा अजिबात सहन होत नाही मंजिरी, तुझं हे वागणंच मुळात मला पटत नाही. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, बस झाला जीजी, बस झालं, ठेव ना त्या जयवरती विश्वास, पण स्वतःच्या मुलीपेक्षाही जास्त आहे. तेव्हा मात्र जीजी गप्प बसते. त्याच वेळेला नाना मंजिरीला बोलतात, अगं मंजिरी जय असं का करेल, त्याला असं करून काय मिळणार आहे? तेव्हा मात्र मंजिरी बोलते, ऐकायचं आहे तुम्हाला जीजी, नाना तुम्हाला त्रास होईल म्हणून एखादी गोष्ट मी तुम्हाला सांगत नाही, पण बस झालं, किती वेळ मनात असं धुसपटत राहायचं आहे, मला नाही जमत, बस झालं, खरंच बस झालं. आत्ता तुम्हाला सांगते, त्या जयने माझ्याकडे एक अट ठेवले, त्याला जर का मी मिठी मारली तर तो मला एका झटक्यात घर मिळवून देणार. तेव्हा मात्र जीजी तोंडावर हात ठेवते आणि म्हणते, नाही ग मंजिरी, अगं किती घाणेरडे आरोप करतेस तू त्याच्यावरती. तेव्हा मात्र नाना बोलतात, उमा गप्प बस, अगं स्वतःची मुलगी एवढं खोटं बोलेल असं तुला वाटतं? अगं तुझा स्वतःच्या मुलीपेक्षाही त्या नालायकावरती विश्वास राहील? तो नालायक आपल्या मुलीसमोर काय अट ठेवतो या गोष्टीचा तरी विचार कर. तेव्हा मात्र चांगलीच मंजिरी गोंधळलेली असते, तिला काय करावं तेच तिला सुचत नसतं, ती खूपच अस्वस्थ असते. त्याच वेळेला लगेच मंजिरी मोठ्याने बोलते, बस झालं, मला आता काही ऐकायचं नाही. जर का मला काही ऐकायचं असतं तर मी सर्वच गोष्टी क्लिअर केल्या असत्या. तेव्हा मात्र जीजी म्हणते, मंजिरी अगं तू एवढं काय असं बोलतेस? तेव्हा मात्र मंजिरी बोलते, जीजी तुझा त्या जयवरती विश्वास आहे ना, मग तू त्या जयकडेच राहायला जा. तू नको या मुलीचा विचार करूस. या मुलीचं काय करायचं ना ते मी बघेन. नाहीतरी तुझं कुठे माझ्यावरती आता प्रेम आहे, तुझं त्या जयवरती विश्वास, त्या जयवरती तुझं प्रेम. तेव्हा लगेच जीजी बोलते, मंजिरी बस कर, अगं माझा तुझ्यावरती विश्वास आहे. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, तुझा माझ्यावरती जर का विश्वास असता ना जीजी, तर तू स्वतःच्या मुलीकडे अशी अट अट घालणाऱ्या माणसाला तुडवलं असतंस. आई आहेस ना तू माझी, मग तू माझ्या हक्कासाठी का लढत नाहीस? का तू माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहत नाहीस? तेव्हा मात्र मंजिरी चांगलीच खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला जीजी म्हणते, मंजिरी तुला काय वाटलं, मी तुझी आई आहे मान्य करते, मी तुझ्या स्वाभिमानाला धक्का लागेल अशा गोष्टी करून देईल? नाही देणार. मान्य आहे तो तुझा होणारा नवरा आहे, पण काही झालं तरी सुद्धा मी त्याच्या ह्या अटी पूर्ण करणार नाही. जीजी लगेच जयला फोन लावते आणि जयला म्हणते, जय तू असशील तसा इकडे निघून ये. तेव्हा मात्र जय बोलतो, जीजी काय झालं? तेव्हा लगेच जीजी म्हणते, तुला सांगितलं ना तू असशील तसा इकडे निघून ये. तेव्हा जय बोलतो, आलोच. आणि जय तडक मंजिरीच्या घरी निघून येतो. तेव्हा जीजी स्वतःच्या हातात एक काठी घेऊन उभी असते. जय येताच ती जयच्या पायावर त्याच्या हातावरती जोर जोरात मारायला लागते. जयला चांगलंच तुडवते. तेव्हा जीजीला जय म्हणतो, जीजी तुम्ही का मला मारताय? हा प्रश्न तर मी तुम्हाला विचारणारच, कारण माझं काही चुकलंय का? तुम्हाला मारणा मला मारण्याचा अधिकार आहे, पण माझं काही चुकलं असेल तर सांगा. तेव्हा लगेच जीजी म्हणते, माझ्या मुलीकडे लग्नाआधी तू मिठी मिठी माग मागतोस हे योग्य करतोयस का? माझी मुलगी किती स्वाभिमानी आहे तुला माहिती आहे ना? तेव्हा मात्र जीजीला जय बोलतो, जीजी मला माफ करा, मी मागितली मिठी मी मंजिरीकडे, पण काय करणार, नाईलाज होता म्हणून. प्रत्येक वेळेला ही राया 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 करत असते. मला खरोखर बघायचं होतं या मुलीचं माझ्यावरती प्रेम आहे की नाही, म्हणून मी हिच्याकडे मिठी मागितली, पण हिने मात्र मला साप धुडकावून लावलं. जीजी मी हिचा होणारा नवरा आहे ना, मग ही माझ्याशी असं कसं काय वागू शकते? तेव्हा मात्र जीजी मंजिरीकडे बघते. त्याच वेळेला मंजिरी बोलते, ते काही असलं तरी असणं आणि होणार यात फरक आहे. तू माझा नवरा नाहीये जय, मी तुला स्पष्टपणे सांगते. तू जरी माझा नवरा असलास तरी सुद्धा तुझा आणि माझा तसा काही संबंध नाही.
एक गोष्ट लक्षात ठेव, आपलं लग्न व्हायचं आहे, झालेलं नाही आणि ते लग्न मी कधीच पार पडू देणार नाही. तेव्हा मात्र जीजी बोलते, जय मला मान्य आहे ती सारखी राया राया करत असते, पण तुझा मंजिरीवरती विश्वास आहे की नाही? मंजिरी जरी राया राया करत असली तरी सुद्धा तिचं रायावरती प्रेम नाहीये किंवा त्या रायाचं मंजिरीवरती प्रेम नाही, तर त्यांच्यात एक सच्ची दोस्ती आहे. आणि तू जर का त्या प्रेमाला अशा प्रकारे नावं देत असशील तर मला खरंच तुझं हे वागणंच पटलं नाही. तू असं कसं काय बोलू शकतोस? त्याच वेळेला लगेच जय जीजीला बोलतो, जीजी हवं तर मला कानफडावा, हवं तर माझा थोबाड फोडा, हवं तर अजून मारून काढा, पण मी माझ्या होणाऱ्या बायकोकडेच या गोष्टी मागितल्या, यात काही मला गैर वाटत नाही. तेव्हा जीजी स्वतःशीच बोलते, जय बोलतोय ते सुद्धा काही चुकीचं नाही, पण मंजिरीला मात्र ह्या गोष्टी कधीच पटणार नाही, कारण मंजिरी प्रत्येक वेळेला स्वतःचा स्वाभिमान जपत आले आणि ती त्याच पद्धतीने वागणार. तेव्हा मात्र नाना बोलतात, ते काही असलं तरी तू चुकलास, तू माझ्या मुलीकडून अशी अपेक्षाच ठेवायला नको होतीस. तेव्हा मात्र जीजी बोलते, मंजिरी मान्य आहे जयने तुझ्याकडे असं काहीतरी मागितलं, तो त्याची माफी सुद्धा मागतोय. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, जीजी राहू देत, मला माहितीये तू त्याला माफ करणार, तू त्याच्या बाजूनेच बोलणार, कारण या जयने काहीही सांगितलं तरी तू त्याच्यावरती विश्वास ठेवतेस, त्यामुळे मला तुझ्याशी बोलायचंच नाही. जीजी माझा तुझ्यावरचा आता विश्वास उडत चाललाय, माझा तुझ्यावरती आता विश्वास नाही राहिला जीजी, मला खरंच खूप वाईट वाटतं, <clears throat> तू असं कसं काय वागू शकतेस जीजी? प्रत्येक वेळेला मी तुला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते, प्रत्येक वेळेला मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभं राहते, पण आता मात्र बस झालं, आता मात्र मला काहीही ऐकायचं नाही, आता मात्र मला या सर्व गोष्टींमधून बाहेर पडायचं आहे आणि काहीही झालं तरी सुद्धा मी आता या सर्व गोष्टी सोडून द्यायचा विचारच केलाय. तेव्हा मात्र जीजी चांगलीच गांगरलेली असते. तेव्हा जीजी बोलते, मंजिरी म्हणजे तुझं म्हणणं तरी काय आहे? तेव्हा मंजिरी बोलते, कळेल, मला या माणसाशी लग्न करायचं नाहीये, मी तुला ठणकावून सांगते, मग तू माझ्याशी बोलणं बंद कर, मग तू माझ्याशी संबंध तोड, नाहीतर काय पाहिजे ते कर, पण मी मात्र या नालायक माणसाशी लग्न करणार नाही. तेव्हा नाना मंजिरीला बोलतात, मंजिरी अगं काय बोलतेस तू? तेव्हा मंजिरी बोलते, हो नाना, प्रत्येक वेळेला हा माणूस काहीतरी बोलतो आणि जीजी मात्र त्याच्यावरती विश्वास ठेवते, पण स्वतःच्या मुलीवरती मात्र तिचा विश्वासच नाही. मुलगी काही बोलली तरी ती खोटं, मग रायाशी तिची असलेली मैत्री खोटी, रायावरती तिचा असलेला विश्वास खोटा. का जीजी माझा रायावरचा विश्वास का खोटा आणि तुझा या जयवरचा विश्वास का खरा? मी नाही विश्वास ठेवत तुझ्यावरती. तुला काय बोलायचंय ते बोल, पण एकच गोष्ट लक्षात ठेव, काही झालं तरी राया आणि माझी मैत्री आहे, तुझा जर का या नालायक हैवानावरती विश्वास असेल तर माझा माझ्या रायावरती विश्वास आहे, कारण तो खरंच मनाने खूप स्वच्छ निर्मळ आहे. हे ऐकून लगेच जय बोलतो, बघितलं जीजी बघितलं, हिला आपलं एकच ते म्हणजे राया राया राया, नुसतं आपलं राया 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 करत असते, पण जरा तरी स्वतःच्या नवऱ्याचा सुद्धा विचार कर. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, अक्कल आहे का ठिकाण्यावर की गहाण ठेवलेस? सांगितलं ना मी तुझ्याशी लग्न करणार नाही, मी तुला नकार दिलाय जय, मी स्वतःहून तुला नकार दिलाय. तेव्हा मात्र जीजी बोलते, मंजिरी बस, आता अति होतंय हे, जय काही नाही असं, ती तुझ्याशी लग्न करणार. तेव्हा मात्र मंजिरी मोठ्या आवाजात बोलते, जीजी बस, आजपर्यंत तुझं सगळं ऐकलं, तू माझ्यासाठी सगळं चांगलं करत आलीस, आता तू उपवास धर, तू स्वतःच्या तब्येतीची काळजी करू नकोस, पण मला मात्र माझ्या आयुष्याची काळजी घ्यायची आहे. आणि जर का तुला असंच वागायचं असेल ना तर तू स्वतःचा जीव संपवण्याआधी मी माझा जीव संपवेन, म्हणजे प्रश्नच मिटला. तेव्हा मात्र जीजी तिच्याकडे बघतच राहते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मूर्ख जीजीला आता तरी समजायला पाहिजे का आपण किती चुकीचं वागतोय ते? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.